व्रत गजगौरीची कथा, व्रत गजगौरीची कथा करी कुंती गांधारी पतिव्रता.
व्रत गजगौरीची कथा करी कुंती गांधारी प्रतिव्रता. व्रत गजगौरीची कथा करी कुंती गांधारी प्रतिव्रता. करी कुंती गांधारी प्रतिव्रता. करी कुंती गांधारी प्रतिव्रता. अभिमानाने दुर्योधन पहा मातला. अभिमानाने दुर्योधन पहा मातला.
गजगौरी व्रताची कथा करी कुंती आणि गांधारी पतिव्रता. पतिव्रता म्हणजे ज्या स्त्रीचं लग्न झालं असेल आणि तिचा नवरा जर बाहेर कामानिमित्त गेला असेल आणि ती स्त्री घरात कुठचंही काम करताना नवऱ्याची आठवण करून करते, ती स्त्री म्हणजे पतिव्रता आणि बाकीच्यो सगळ्यो अतिव्रता. तर ह्या दोघींनी कसं गजगौरी व्रत केलं? एकदा काय झालं बघा, कौरव पांडवांच्या हस्तिनापुरात व्यास मुनी आले.
कौरव पांडवांच्या हस्तिनापुरात व्यास मुनी आले. कौरव पांडवांच्या हस्तिनापुरात व्यास मुनी आले. गांधारी कुंती ओवाळी आरती स्वागत मोठे झाले. गांधारी कुंती ओवाळी आरती स्वागत मोठे झाले.
एकदा काय झालं, कौरव पांडवांच्या हस्तिनापुरामध्ये व्यासमुनींचं आगमन झालं होतं आणि त्या व्यासमुनींच्या दर्शनासाठी हस्तिनापुरातील सगळी जनता आली होती आणि गांधारी आणि कुंती या दोघींनी त्या व्यासमुनींचं आरती ओवाळून स्वागत केलं आणि त्यांच्याकडे मागणं मागितलं. काय, अहो मुनी, ह्या हस्तिनापुराच्या सुखासाठी आम्ही दोघींनी कुठचं व्रत करावं एवढंच आम्हाला सांगा. तेव्हा व्यासमुनी काय सांगतात बघा, गजगौरी व्रत आचरामी कथितो तुम्हाला.
गजगौरी व्रत आचरामी कथितो तुम्हाला. गजगौरी व्रत आचरामी कथितो तुम्हाला.
गजांत लक्ष्मी नांदेल हो हस्तिनापुरा. गजांत लक्ष्मी नांदेल हो हस्तिनापुरा. हो
गजगौरी व्रत आचरामी कथितो तुम्हाला. गजगौरी व्रत आचरामी कथितो तुम्हाला. गजांत लक्ष्मी नांदेल हो हस्तिनापुरा. गजांत लक्ष्मी नांदेल हो
काय झालं बघा, त्या व्यासमुनीने सांगितलं तुम्ही दोघींनी गजगौरी व्रत करा आणि हे व्रत असं करायचं, आपल्या मुलांकडून माती आणून घ्यावी आणि त्या मातीचा इंद्राच्या ऐरावता एवढा हत्ती बनवायचा आणि त्या हत्तीची 16 दिवस पूजा करायची आणि 17व्या दिवशी त्या हत्तीवर बसून संपूर्ण गावामध्ये त्या हस्तिनापुरामध्ये सुवासिनींना वाणं वाटावी आणि वाणं वाटून झाल्यानंतर त्या हत्तीची पुनश्च ब्राह्मणाकडून पूजा करून घ्यावी आणि त्या हत्तीचं पाण्यामध्ये विसर्जन करावं. अशा प्रकारे तुम्ही जर हे व्रत केलात तर साक्षात गजांत लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नांदेल असं मुनींनी सांगितलं आणि व्यास म्हणून निघून गेले. इकडे कुंतीने काय विचार केला, आपली 5 मुलं माती आणून आणणार किती आणि इंद्राच्या ऐरावता एवढा हत्ती तो काय बनवणार, म्हणून तिने विचार तो स्थगित ठेवला आणि गांधारीने आपल्या मुलांना आज्ञा केली आणि त्यांनी काय केलं बघा, कौरव हे सर्व मिळोनी करीती हत्ती माती आणोनी.
कौरव हे सर्व मिळोनी करती हत्ती माती आणुनी. कौरव हे सर्व मिळोनी करती हत्ती माती आणुनी.
ब्राह्मणांना बोलावुनी 16 वंडे त्यांना देऊनी.
ब्राह्मणांना बोलावुनी 16 वंडे त्याला देऊनी. ब्राह्मणांना बोलावुनी 16 वंडे त्याला देऊनी.
हत्तीची पूजा करुनी भक्ती भावे व्रत आचरी. कौरव हे कौरव हे
कौरव हे सर्व मिळोनी करती हत्ती माती आणुनी. कौरव हे सर्व मिळोनी करती हत्ती माती आणुनी.
काय केलं, 100 कौरवांनी माती जमा केली आणि आपल्या मातेसाठी इंद्राच्या ऐरावत एवढा हत्ती बनवला. त्या गांधारीने त्या हत्तीची 16 दिवस ब्राह्मणांकडून पूजा करून घेतली आणि 17व्या दिवशी त्या हत्तीवर बसली आणि सगळ्यांना वाणं वाटण्यासाठी निघाली. आणि वाणं वाटता वाटता आली कुंतीच्या घरी आणि कुंतीला वाण दिलं. कुंतीला वाण दिल्याबरोबर तिला आनंद झाला, प्रेमाने आलिंगन दिलं त्या गांधारीला. पण हे दुर्योधनाला पाहावे ना, तो दुर्योधन त्या कुंतीची कशी टिंगल करतोय बघा. दृष्ट दुर्योधन कुंतीला टोचून बोले,
तुम तनाना तुम तनाना तुम तनाना तुम
असेल का हे बल तुझ्या त्या पांडवामध्ये.
तुम तनाना तुम तनाना तुम तनाना तुम. बोल माते बोल पांडव गेले तरी कुठे, त्यांना शक्ती आमची आल्यावर इथे. बोल माते बोल पांडव गेले तरी कुठे, कळेल त्यांना शक्ती आमची आल्यावर इथे.
काय सांगतो दुर्योधन, कुंती माते आम्हा कौरवांची किती शक्ती आहे पहा, तुझ्या पांडवामध्ये एवढी ताकद आहे का? बोलव त्या पांडवांना, आम्हा कौरवांची ताकद दाखव. असा त्या कुंतीला टोचून बोलला आणि ती लोक निघून गेली. ह्या कुंतीला एवढं दुःख झालं, तो दुर्योधन जे बोलला तिच्या मनाला एवढा मनस्ताप झाला, ती बिचारी विचार करत बसली होती. एवढ्या तिकडनं भीम आला आणि भीमाने आपल्या मातेला बघितलं, विचार करते, दुःखामध्ये बसली. तिला विचारतो, अगं माते झालं तरी काय, एवढी दुःखामध्ये कशाला बसलीस? तेव्हा त्या मातेने घडलेलं वर्तमान कथन केलं भीमाला. तेव्हा भीम म्हणतोय, अगं माते तुला जर गजगौरी व्रत करायचं असेल तर हा एकटा भीम त्याच्यासाठी पुऱ्या पडेल. माझ्यामध्ये एवढी ताकद आहे की तुझ्यासाठी एकटा हत्ती बनून आणेल, तू काही काळजी करू नको. आणि काय म्हणतोय बघा, मातीचा हत्ती बनवीन मी तुझ्याच साठी गे,
उगी उगी गप गप, उगी उगी गप गप,
मातीचा हत्ती बनवीन मी तुझ्याच साठी गे,
उगी उगी गप गप, उगी उगी गप गप,
चिंता नको ही तुला कशाची भीम पराक्रमी गे,
उगी उगी गप गप, उगी उगी गप गप,
चिंता नको ही तुला कशाची भीम पराक्रमी गे,
उगी उगी गप गप, उगी उगी गप गप.
रडू नको गे माझे माये हत्ती बनवीन गे.
मातीचा हत्ती बनवीन मी तुझ्यासाठी गे,
उगी उगी गप गप, उगी उगी गप गप,
मातीचा हत्ती बनवीन मी तुझ्यासाठी गे.
उगी उगी गप गप,
उगी उगी गप गप, उगी उगी गप गप,
उगी उगी गप गप, उगी उगी गप गप. बघा काय सांगतोय भीम मातेला, अगं माते तुझ्यासाठी या भीम एकटा मातीचा हत्ती बनवेल इंद्राच्या ऐरावता एवढा. आणि तो रागाने निघाला बघा कसा, रागाने रागाने तो रागाने,
रागाने रागाने तो रागाने, रागाने रागाने तो रागाने.
भीम उठला रागा रागाने, माती भिजवी नदी किनारे,
भीम उठला रागा रागाने, माती भिजवी नदी किनारे. भीम उठला रागा रागाने, माती भिजवी नदी किनारे.
गोळे करुणी फेकले अंगणी त्याने,
रागाने रागाने तो रागाने, रागाने रागाने तो रागाने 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 तो रागाने.
अशा प्रकारे तो भीम रागाने निघाला आणि एका नदीच्या तीरावर गेला. ज्याप्रमाणे आम्ही पाणी साठवण्यासाठी नदीला बांध घालतो त्याप्रमाणे प्रत्यक्ष तो भीम त्या पाण्यामध्ये आडवा राहिला आणि आजूबाजूची सर्व त्याने माती भिजविली आणि मातीचे मोठे मोठे गोळे करून हस्तिनापुरामध्ये आपल्या घरासमोरील अंगणामध्ये फेकले आणि तिथून आला आणि हत्ती बनवायला सुरुवात केली. एवढ्यात त्याचे चौघे भाऊ आले आणि भीमाला विचारता, अरे भीमा तू काय करतोस तू? तेव्हा तो भीम काय म्हणतोय बघा, कुंती माता व्रत आचरिता, कुंती माता व्रत आचरिता, मार्ग व्यास मुनींचा, हत्ती बनवूया या मातीचा, हत्ती बनवूया या मातीचा, कुंती माता व्रत आचरिता.
कुंती माता व्रताचरिता मार्ग व्यास मुनींचा, हत्ती बनूया या मातीचा, हत्ती बनूया या मातीचा, हत्ती बनूया या मातीचा.
काय म्हणतोय भीम बघा, व्यासमुनींचं आगमन झालं आणि त्या व्यासमुनींनी गांधारी मातेला आणि कुंती मातेला गज गौरी व्रत करायला सांगितलं आणि ते गांधारी मातेने केलं आणि आमच्या मातोश्रीने केलं नाही, म्हणून तो दुर्योधन त्या कुंतीची चेष्टा करून गेला. आणि माझी अशी इच्छा आहे की आपल्या मातोश्रीने सुद्धा गजगौरी व्रत करावं, म्हणून मी तिच्यासाठी इंद्राच्या ऐरावता एवढा हत्ती बनवतो या मातीचा. तेव्हा तो अर्जुन म्हणतोय, अरे भीमा, इंद्राच्या ऐरावता एवढा हत्ती पाहिजे, मग तू काळजी कशाला करतोस? अरे हा अर्जुन एवढा पराक्रमी आहे, प्रत्यक्ष इंद्राचा ऐरावत सुद्धा इथे घेऊन येईल. आणि तो अर्जुन काय म्हणतोय बघा, चिंता ही तुम्हा कशाला पार्थ हा पराक्रमी असता, चिंता ही तुम्हा कशाला पार्थ हा पराक्रमी असता,
चिंताही तुम्हा कशाला पार्थ हा पराक्रमी असता, चिंताही तुम्हा कशाला पार्थ हा पराक्रमी असता.
इंद्राला पत्राने कळवू चला, ऐरावत दे आम्हा, आहे विनंती ही तुम्हा, ऐरावत द्यावा आमच्या मातेला, ऐरावत द्यावा आहे विनंती ही तुम्हा, ऐरावत द्यावा आमच्या मातेला, ऐरावत द्यावा आहे विनंती ही तुम्हा, ऐरावत द्यावा आमच्या मातेला. काय सांगतोय तो अर्जुन, काही काळजी करू नको, आपण त्या इंद्राला पत्र पाठवून कळूया आणि तो इंद्राचा ऐरावत आपण आपल्या मातेसाठी मागूया. आणि त्या अर्जुनाने काय केलं, एक पत्र लिहिलं आणि ते पत्र बाणाच्या टोकावर बांधलं आणि तो बाण सुसाट वेगाने इंद्राच्या अमरावतीमध्ये सोडला, इंद्रा दरबारामध्ये. आता त्या इंद्राच्या दरबारामध्ये काय चालू होतं ते बघा. रंभा नाचती ताला सुराने पायात चाळ बांधुनी,
रंभा नाचती ताला सुराने पायात चाळ बांधुनी. रंभा नाचती ताला सुराने पायात चाळ बांधुनी.
पायात चाळ बांधुनी नाचती,
पायात चाळ बांधुनी.
रंभा नाचती ताला सुराने.
पायात चाळ बांधुनी. रंभा नाचती ताला सुराने पायात चाळ बांधुनी.
काय झालं बघा, त्या इंद्राच्या दरबारामध्ये देव बसले होते आणि त्या देवांसमोर रंभांचं नृत्य गायन चालू होतं. नृत्य गायन चालू असताना त्या अर्जुनाने सुसाट वेगाने सोडलेला बाण इंद्राच्या दरबारामध्ये मध्यस्तंभावर जाऊन पडला. बृहस्पतीने तो बाण उचलला आणि त्या बाणाच्या टोकावरचं पत्र काढलं आणि ते पत्र इंद्राला वाचून दाखवलं. त्या पत्रामध्ये काय लिहिलं होतं बघा. श्री सकल गुणैश्वर्य मंडित तीर्थरूप देवेंद्र यास बालके अर्जुनाचा त्रिकालचरणी साष्टांग प्रणिपात. हस्तिनापुरातील विशेष विज्ञापना की आमच्या मातोश्रीने गजगौरी व्रत करण्याचे योजले आहे आणि त्या व्रतासाठी आपल्या ऐरावताची आवश्यकता आहे. पत्र पावताच गणगंधर्वांसहित ऐरावत शृंगारून पाठवून द्यावा आणि कार्य झाल्यावर लागलाच तो पोस्ता करण्यात येईल असा भरवसा आहे. जर का विनंतीचा अवेर झाला असेल तर ऐरावतासहित इंद्रलोक सुद्धा उलटा पालथा करण्याचे सामर्थ्य या अर्जुनाच्या बाहोमध्ये आहेत असं त्या बृहस्पतीने पत्र वाचून दाखवल्याबरोबर इंद्र सुद्धा धायकल्यातल्या राजासारखं असं उभं राहिलं उठान आणि काय म्हणता बघा, पार्था धनंजय, ह्या ऐरावताचं दर्शन प्रत्यक्ष देवतांना सुद्धा होत नाही आणि हा ऐरावत पृथ्वी तलावर मागण्याची हिंमत कशी केलीस तू? शक्य नाही म्हणाला. हा ऐरावत पृथ्वी तलावर पाठवणं शक्य नाही असं त्या पार्थाला कळवा असं इंद्राने सांगितलं. तेव्हा बृहस्पती काय म्हणतात बघा, नाही नको म्हणू त्याला कुंती पुत्र तो,
नाही नको म्हणू त्याला कुंती पुत्र तो. नाही नको म्हणू त्याला कुंती पुत्र तो.
धनुर्धारी शक्तिशाली असा वीर तो, धनुर्धारी शक्तिशाली असा वीर तो, धनुर्धारी शक्तिशाली असा वीर तो.
बाण सोडून तुला तो शक्ती दावितो, पत्र लिहून तुझा तो मान राखितो.
बाण सोडून तुझा तो शक्ती दावितो, पत्र लिहून तुझा तो मान राखितो. बाण सोडून तुला तो शक्ती दावितो, पत्र लिहून तुझा तो मान राखितो.
सुताप्रमाणे तुला तो पार्थ शोभतो.
नाही नको म्हणू त्याला
कुंती पुत्र तो, धनुर्धारी शक्तिशाली असा वीर तो, धनुर्धारी शक्तिशाली असा वीर तो, धनुर्धारी शक्तिशाली असा वीर तो. काय सांगतात बृहस्पती? अरे देवेंद्रा, त्या अर्जुनाने पृथ्वीतलावरून बाण सोडला, तुझ्या अमरावतीपर्यंत दरबारामध्ये मध्यस्तंभावर येऊन पडला. म्हणजे धनुर्धर विद्येमध्ये किती पारंगत आहे याचा विचार कर आणि तसं त्याला तू कळव. तेव्हा इंद्राने कपट केलं आणि काय मनामध्ये विचार केला, हा पार्थ पराक्रमी असेल तर नक्कीच तो ऐरावत घेऊन जाईल. म्हणून त्याने कपट बुद्धीने काय कळवलं त्यांना की कोणतरी माणूस असेल तर दुसरा पाठवून द्या आणि ऐरावत घेऊन जा. असा त्या पांडवांना निरोप मिळाल्याबरोबर त्या पांडवांना आनंद झाला. आणि त्या अर्जुनाने काय केलं बघा, त्या पार्थाने सपासप बाण सोडले आणि हस्तिनापुरापासून त्या इंद्राच्या दरबारापर्यंत बाणांचा रस्ता तयार केला आणि भीमाला सांगितलं, जा आणि त्या इंद्राकडून ऐरावत घेऊन ये. तसा तो भीम इंद्राच्या दरबारामध्ये गेला त्या बाणांच्या रस्त्यावरून चालत आणि इंद्राकडे ऐरावताची मागणी केली. पण इंद्राने असं कपट केलं, त्या ऐरावतावर जो माहूत बसला होता त्या माहुताला सांगितलं की तो ऐरावत भीमाच्या अंगावर सोडून दे, भीमाच्या अंगावर सोडून दे. असं सांगितल्याबरोबर आपल्याला तो ऐरावत मारणार हे कपट त्या भीमाच्या लक्षात आलं. आणि भीम इंद्राला काय म्हणतोय बघा, दावितो माझा इंगाता बघना, अरे बघना, अरे बघना,
दावितो माझा इंगाता बघना, अरे बघना, अरे बघना. दावितो माझा इंगाता बघना, अरे बघना,
अरे बघना. देवांचा राजा म्हणून काय भलते तू असं करशील काय, देवांचा राजा म्हणून काय भलते तू असं करशील काय, सांगतो तुला खरा मार्ग धरना. आहा,
दावितो माझा इंगाता बघना, अरे बघना, अरे बघना. दावितो माझा इंगाता बघना, अरे बघना, अरे बघना.
काय सांगितलं भीमाने बघा. अरे देवेंद्रा, मी तुझ्या मुलासारखा आहे आणि माझ्या अंगावर त्या ऐरावताला सोडतोयस, मी माझी पण ताकद काय कमी नाही असं सांगितलं. आणि क्षणार्धात त्या ऐरावताला एका फटक्यामध्ये पाठीवरच उचलून घेतलं. त्या ऐरावताला पाठीवर उचलून घेतलं असं इंद्राने बघितलं. आणि इंद्राने काय केलं, भीमाला म्हणतोय, अरे कुंतीपुत्र भीमा, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. ह्या ऐरावतापेक्षा तुझी अफाट शक्ती, खरोखरच मी तुझ्यावर धन्य झालो. हा ऐरावत तुला मी अति शृंगारून असा देतो, तेव्हाच तू घेऊन जा. आणि तो ऐरावत त्याने शृंगारून त्याच्याबरोबर गणगंधर्वांसहित अप्सरांसहित भीमाच्या स्वाधीन केला. आणि तो ऐरावत भीमाने पाठीवर मारला आणि तो हस्तिनापुरामध्ये घेऊन आला. हस्तिनापुरामध्ये आल्याबरोबर त्या कुंती मातेने त्या ऐरावतासहित भीमाला प्रेमाने आलिंगन दिलं आणि उचलून घेतलं. म्हणजे त्या मातेची सुद्धा ताकद त्या भीमापेक्षा किती पटीने जास्त होती हे लक्षात येईल नाही का? हे काम फक्त एक आईच करू शकते, मम्मी करू शकत नाही. मम्मी म्हणजे माहिती आहे, इंग्लिशमध्ये सांगायचं झाला मम्मी म्हणजे MUMMY, मेल्ला मडा. पण हल्ली कोण आई म्हणत नाही आणि मातोश्री पण म्हणत नाही. मम्मी डॅड, माका वाटतं थोड्या दिवसांनी असा करणार, मम्मीक म म्हणणार, डॅडीक ड म्हणणार आणि दोघांचा जिवंतपणी मेल्ला मडा करून टाकणार. पण त्या मातेने ऐरावतासहित त्या भीमाला प्रेमाने उचलून घेतलं आणि त्या भीमाचा जय जयकार केला आणि त्या ऐरावताची ब्राह्मणांकडून 16 दिवस पूजा करून घेतली. आणि 17व्या दिवशी त्या ऐरावतावरील अंबारीमध्ये बसली आणि हस्तिनापुरामधील सगळ्या सुवासिनींना वाणं वाटण्यासाठी निघाली. आणि वाणं देता देता आली गांधारीच्या घरी आणि गांधारीला वाण दिलं. गांधारीला खरोखर मनापासून आनंद वाटला, कारण स्वर्गीचं सुख आपल्या हस्तिनापुरामध्ये आलं याचा तिला आनंद झाला. म्हणून कुंतीला प्रेमाने आलिंगन दिलं, तिची स्तुती केली. आणि ती मिरवणूक कशी पुढे चालली होती बघा. ऐरावत चाले पहा डौलाने डौलाने, जन हे नाचत होते हर्षाने हर्षाने. ऐरावत चाले पहा डौलाने डौलाने, गुण हे गात होते कुंतीचे कुंतीचे पांडवांचे. नारद गात होते तुंबरू गात होते ओ. गज होते मागे पुढे, अश्व होते मागे पुढे ओ. अप्सरा नाचती त्या तालाने, ऐरावत चाले पहा डौलाने डौलाने.
जन हे नाचत होते हर्षाने हर्षाने.
अशा प्रकारे ती मिरवणूक चालली होती आणि ती कुंती प्रत्येक सुवासिनींना वाणं वाटत होती. आणि ही वाणं वाटताना त्या दुर्योधनाने पाहिलं आणि त्याला पाहावे ना, आणि तो आला आणि त्या पांडवांना शिव्याशाप द्यायला लागला. बघा, रागाने दुर्योधन आला,
रागाने दुर्योधन आला,
शिव्या शाप देऊ लागला.
शिव्या शाप देऊ लागला.
रागाने दुर्योधन आला,
रागाने दुर्योधन आला,
शिव्या शाप देऊ लागला.
शिव्या शाप देऊ लागला.
धावत शकुनी मामा आले,
मामा आले मामा आले, मामा बोले भिऊ नको भांजे, मामा बोले भिऊ नको भांजे.
मामा बोले भिऊ नको भांजे, मामा बोले भिऊ नको भांजे.
रागाने दुर्योधन आला,
रागाने दुर्योधन आला,
शिव्या शाप देऊ लागला.
शिव्या शाप देऊ लागला.
रागाने दुर्योधन आला,
रागाने दुर्योधन आला,
शिव्या शाप देऊ लागला.
शिव्या शाप देऊ लागला.
मामा आले
मामा आले मामा आले, मामा बोले भिऊ नको भांजे, मामा बोले भिऊ नको भांजे, मामा बोले भिऊ नको भांजे.
मामा बोले भिऊ नको भांजे, मामा बोले भिऊ नको भांजे, मामा बोले भिऊ नको भांजे.
एवढ्या शकुनी मामा आले धावत धावत आणि दुर्योधनाला म्हणतात, अरे दुर्योधना, तू कशाला काळजी करतोयस? ज्याप्रमाणे पांडवाने इंद्राचा ऐरावत आणला त्याप्रमाणे आपल्याकडे सुद्धा धनुर्धर विद्येमध्ये कर्ण हा पराक्रमी आहे. त्या कर्णाकडे जाऊया आणि आपण कर्णाला सांगूया तो ऐरावत आणायला. आणि ते कौरव आणि शकुनी मामा त्या कर्णाकडे निघाले. बघा, कौरव निघाले रागाने, नाराज केले कर्णाने.
कौरव निघाले रागाने, नाराज केले कर्णाने. कौरव निघाले रागाने, नाराज केले कर्णाने.
गर्वाचे हरण झाले मामाचे आणि भाच्याचे, गर्वाचे हरण झाले मामाचे आणि भाच्याचे.
कौरव निघाले रागाने, नाराज केले कर्णाने. कौरव निघाले रागाने, नाराज केले कर्णाने. गर्वाचे हरण झाले मामाचे आणि भाच्याचे.
छन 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 छन.
गर्वाचे हरण झाले मामाचे आणि भाच्याचे.
हो, काय झालं बघा, ते कौरव आणि शकुनी मामा त्या कर्णाकडे गेले. कर्णाला विनंती केली की ज्याप्रमाणे पांडवांनी तो इंद्राचा ऐरावत आणला त्याप्रमाणे तू सुद्धा तो इंद्राचा ऐरावत घेऊन ये. तेव्हा कर्ण काय सांगतो, अरे ऐरावत तो एवढा मोठा आहे, 30 योजने उंच, अर्ध योजन रुंद, एक योजन म्हणजे 20 कोस आणि एक कोस म्हणजे 8 मैल. त्या ऐरावताला 100 मुख आहेत आणि प्रत्येक मुखामध्ये 8-8 दात आहेत. एवढा महाभयंकर असा वजनाचा ऐरावत त्या भीमाने आणला म्हणून मी आणू शकत नाही. मी फार तर तुम्हाला त्या बाणांचा रस्ता बनवून देईन आणि ऐरावत तुम्हाला आणायचा असेल तर तुम्ही आणू शकता, एवढी ताकद माझ्यामध्ये नाही, असं त्या कर्णाने सांगितल्याबरोबर त्या कौरवांचं आणि त्या शकुनी मामाचं गर्वाचं हरण झालं आणि त्या हस्तिनापुरातील सगळ्या जनतेने कुंतीचे आणि पांडवांचे कसे गुण गाऊ लागले बघा. धन्य धन्य माता कुंती स्वर्ग आणिले भूवरती, धन्य धन्य माता कुंती स्वर्ग आणिले भूवरती, गज गौरी व्रत आचरिले प्रमोद गाई कीर्ती, गज गौरी व्रत आचरिले प्रमोद गाई कीर्ती. धन्य धन्य माता कुंती स्वर्ग आणिले भूवरती, धन्य धन्य माता कुंती स्वर्ग आणिले भूवरती, गज गौरी व्रत आचरिले प्रमोद गाई कीर्ती, गज गौरी व्रत आचरिले प्रमोद गाई कीर्ती, गज गौरी व्रत आचरिले प्रमोद गाई कीर्ती, प्रमोद गाई कीर्ती, प्रमोद गाई कीर्ती.